संजय कचू राऊतराव.
हा, रावत राय यांना आपल्याला मनापासून
हम्म.
कोणत्या गावाचे आपण?
द्यायचे. निधोना, फुलंब्री तालुका.
निधोना. बरं शेठ, तुम्ही किती सांगितले?
मी 95,000 रुपये बोललो दादा.
त्यांनी कितीला?
हा सोडून द्या बरं, हा सोडून द्या सगळे.
76ला. बरं मी काय म्हणतो, किती बोलले दाखवा इकडं.
जर घ्यायचा असेल तर मनापासून घ्या बरं.
हा दाखवा.
नाही, तुम्ही सांगा ना, सांगा ना.
दादा 2 मिनिटं ऐकून घ्या.
तुम्हाला पटले घ्या, फक्त व्यवहार करायचा, मोडायचा नाही.
फक्त आज बाजार नसल्यामुळे तुम्हाला आज हा फक्त येवा.
शेठ, शुभ आकडा 81,000ला थाप मारा फक्त.
81,000 पहिले नाही, मी नाही बोललो दादा,
81 सकाळी सांगू राहिले ते.
सकाळचे चालू आहे त्यांचं सर.
मी नाही बोललो, मी नाही बोललो.
सकाळचे 81 सांगू राहिले ते.
नाही नाही, आम्हाला रुपये आम्ही लावून टाकेल ते काय लावायचं ते आता.
जे करायचंय सांगा. मी बोललो का काका? खरं सांगा, मी बोललो का 81?
त्याचाच माणूस बोलला.
मधला माणूस म्हणे 81 ला ठोका.
नाही, या साथ द्या, या साथ द्या, यात्रा गेला की नाही.
हा
नाही नाही, आपण रुपया बी वाढणार नाही. जे असन तेच,
नाही, ते सांगू, ते तेच ऐकून तर घ्या काय.
हो घ्या, हो. घ्या घ्या, तुम्हाला द्यायचे मला पण.
जे आहे तेच. पटलं.
शेठ मी काय म्हणतो, त्यांनी किती 76 केले ना, तुम्ही 81 सांगेले म्हणे.
हा 81 नाही बोललो मी दादा, 81 अहो
हा हा, नाही, खोटं नाही बोलणार. त्या माणसाला सांगितलं.
बरं ठीक आहे, दोन कमी, दोन कमी 80ला द्या.
नाही देत, नाही देत आपण.
हा बरं मी थाप मारू देऊ का मग?
नाही मारणार, पण मग आपण देत नाही ना 78 ला 79 ला.
नाही, आम्ही बी घेत नाही ना,
आम्ही घेत.
बरं ठीक आहे दादा, ही तुमची नोट आहे.
आम्ही बी घेत नाही.
धन्यवाद दादा, काही विषय नाही, काही विषय नाही.
धन्यवाद धन्यवाद, काही हरकत नाही, मागितल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद करतो आपण.
बरं.
दोन कमी 80ला ठेवा, दोन कमी ठेवा.
78 ला 80 ला पण देत नाही. टोकन कुराट काही बोलून काही नाही, फक्त त्यांना नाही ना
ओ शेठ,
दे ठोक.
80 ला पण देत नाही ना.
नाही ठोका ठोक.
दादा 2 मिनिटं ऐकून घ्या राजाराम भाऊ.
अरे ऐका.
माझ्या जर मनात तसं राहिला असताना मी डायरेक्ट 95 जे तुम्हाला किती बोललो होतो, डायरेक्ट 91 बोललो 95चे. आणि ते म्हणतात तुम्ही 81 बोलले, 81 बोललोच नाही दादा तुम्हाला, खरं सांगतो.
तुमचा माणूस बोलला ना हो.
बरं बरं मी काय म्हणतो, तुमची अपेक्षा आहे का 81ची?
मला फक्त 81 ला पण परवडत नाही,
बरं जाऊ द्या, द्या.
नाही नाही, आता नका म्हणू.
फक्त शब्दाला किंमत आहे. हे
नाही वाढू
नाही,
बघा
बरं ठीक आहे,
तुम्ही
रुपया बी नका वाढू.
बरे हा 2 मिनिटं
सांगितलं ना, तुम्ही सांगितलं, तुमची जबान, तुम्ही
हा,
जा, 81ला ताप मारा जा.
दोघं भाऊ भाऊ या, तुम्ही दोघं भाऊ भाऊ या.
असं आहे का?
हा मारा 81ला ताप.
बरं 81 ला देत नाही ना आपण,
नाही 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 नाही,
नाही नाही नाही, तुम्ही दोघं भाऊ भाऊ या, तुम्ही दोघांना सांगितलं ना तुम्ही
81 ला देत नाही ना ते 91
दादा 2 मिनिटं ऐका.
दोन कमी सांगितले तुम्ही मारा ना मग.
अरे फरक लई आहे ना मग, ते
नाही
काच फरक आहे.
म्हणता 81 म्हणले नाही.
नाही
कोण मग
अरे द्या, जाऊ दे.
नाही ना.
अरे ऐका.
समोरचा माणूस मानला,
अहो दादा, परवडल्यावर आहे ना 81 ला 80 ला घ्यायला पण नाही, खरंच सांगतो आपण.
म्हणला ना बाबा 81 मध्ये घ्या म्हणून.
हा
हो ना मग.
बरं मी काय म्हणतो, तुमच्या माणसाचा शब्द गेलेला आहे म्हणे, 81ला
काय दोन कामावाला माणूस.
असं आहे का?
नाही
ठोकायचे का?
अहो ते दोघं फोडून मागताय
नाही नाही नाही
मागू
शेठ.
नाही, देतच नाही आम्ही, आम्ही बी घेत
द्या,
मग फोडून तर
नाही.
बरं 91 ला.
बोलीच होत नाही.
तुमची जबान गेली ना, आम्ही तेवढ्याला धरायला तयार आहे.
द्या 81ला. बघा
चला द्या हो सेठ, जाऊ द्या, द्या आता 81 मा.
नाही नाही नाही,
अहो मी देत नाही हो 81 ला, घाबरू नका हो.
तुम्ही दोघं भाऊ भाऊ, तुमच्यावर बी तेवढ्याच बैल आहे.
दोन कमी 80 सांगेल तुम्ही तेवढं करतो.
मी काय म्हणतो 81 ला
हा, तुम्ही
तुमची जबान धरवलं आम्ही.
खरंच सांगतो, खरेदी पण नाहीये.
पटलं तर द्या, नाही तर नका देऊ आता याच्या उपर.
जबान धरून राहिले, पण ते काय
नाही हो, नाही
अरे ऐका.
म्हणाले, मध्यस्थी
परवडत. अरे
अरे द्या, जाऊ द्या.
माणसं बोलले.
बंडल टोकन बाजीला खरेदी आहे जागेवर.
मग तुम्ही दोघं भाऊ भाऊ आहे ना, तुम्ही बैल आणले
अरे द्या ऐका.
81 ला खरेदी 5,000 रुपये भाडं आहे, 86,000 रुपयाला वासरं पडलेले आहे.
ना सामायिक.
फक्त बाजार नाही.
बरं ठीक आहे, किती बोललं ठीक आहे, तुम्हाला परवडलं द्या. ते ना 81 बी देत नाही, 80ला देताय का तुम्ही?
नाही हो, काय परवडतंय आपल्याला?
80ला दे.
दोघं वासरं काढताय हे, हे दोघं
बरं मी काय म्हणतो,
ठोक
नाही
जा 80ला ठोका,
चला द्या हो सेठ,
ना, नाही ना दादा.
ठोका कलूप
द्या, जाऊ द्या, द्या.
ठोक.
जाऊ द्या.
नाही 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 नाही, हा एक आणि तो एक आहे, काढा रे याला बाजूला काढा.
अरे द्या द्या, जाऊ द्या.
खरंच सांगतो, नाही हो, खरंच हे घ्यायला पण नाहीये, खरंच सांगतो.
द्या द्या. अरे ऐका.
हे फक्त बोवणी करायची होती. ए सोड रे. हा हा एक आणि तो इकडचा एक. हा काढ रे,
दादा 80 लागले, 80
काढ रे याला, काढ.
कुठे गेले रे?
ए, अरे ये ना तिकडे बाहेर काढा.
चला घ्या, तिघं घ्या, तिघं बाहेर घ्या.
फरदीन कुठे आहे?
तिघं तिघं बाहेर घ्या.
नाही हो, परवडल्यावर तर त्यांचे 10 वेळेस रावण्या केल्या असत्या, फक्त आज बाजार नाही म्हणून. नाही, 81 ला, 90 ला, 95 ला घ्या. अरे जिबा, अरे आता आहे.
ले बाहेर. रस्सी राखली कोण अरे इथे?
हो, हा उडतो. हे बघा, हे दोघं वासरं काढताय ते.
घ्या बाहेर घ्या.
हे दोघं वासरं काढताय. नाडे कुठे परवडणार आपल्याला द्यायला? हा वासरं दोघं बी.
आणा इकडं. आता आहे ना, टाइम करू नका. टाइम केल्याने गाडी निघून जाते.
ये साडा का मांग ना फिर.
2 मिनिटं, मी काय म्हणतो,
हा 45 ला मागताय, तिकडचा 45 ला मागताय.
किती मागू द्या शेठ.
आपण डायरेक्ट त्यांना कुठे गेले भाऊ?
आहे आहे.
आहे का? या इकडे पुढे या बरं.
द्या द्या द्या, आता काही
अहो द्यायचे मनापासून, पण दोघं सफेद वासरं काढले ना दादा, दोघं सारखे ना.
द्या, जाऊ दे टोका.
तो एक काढला ना भाऊ.
बरं दाखवा इकडं, दाखवा इकडे, दाखवा.
दोघं भारी गोरे राव. द्या हो हात लाव द्या.
खरंच सांगतो प्रामाणिकपणे दादा.
बरं मी काय म्हणतो, 1000 रुपये गेले गेले, जा 81 ते 81 सोडा.
हा,
नाही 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 हो सेठ, तुम्ही प्रत्येक गोष्टीला बदलू राहिले.
अहो घाबरू नका.
2 मिनिटं ऐक.
नाही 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 नाही, देऊ नका, देऊ नका बैल.
कोण बदलणारे माणसं नाही इथं, असे 1 लाखाला पण देत नाही.
आम्ही 80 लाख ठोकायला तयार होतो का नव्हतो?
96 कुठे?
आता कशाला हजार वाढवू राहिले तुम्ही?
ऐका 2 मिनिटं दादा.
ए, द्या द्या
अरे 96 कुठं?
नाही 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 नाही,
यांचे 96 कुठं?
द्या, जाऊ. अरे द्या, जाऊ द्या
आता तुमच्याच
95.
द्या, जाऊ द्या द्या, ते लावून.
मनात झालं. आम्ही 2000ला पाहिले का?
अहो नाही हो, 80ला आणि 81ला वासरं देत नाही हो, फक्त मनापासून.
हा, जाऊ दे द्या, जाऊ दे द्या, मोकळ्या म्हणा द्या.
जा
अरे द्या मोकळ्या.
नाही
ठोका हो,
नाही नाही
असं कुठे चालतं का?
आवाज द्या, द्या आवाज.
नाही रे, घाबरू नका, घाबरू नका.
अरे ठोकू
80ला
टोका ना.
नका, नका ठोकू.
हे फक्त बाजार नसल्यामुळे आज तुम्हाला 91,000 रुपयाचा शब्द दिलेला आहे.
अरे टोका ना. अरे टोका जाऊ द्या.
सेठ, मी बी बैलच वापरतो, आम्ही बी शेत्याच करतो,
हे बघा, हे 40,000 2 मिनिट, 40,000च्या बाहेर कोण देणार आहे?
आम्ही शेत्याच करतो.
हा, 81 बोलला.
खरंच सांगतो, ऐकून घ्या.
नाही, मोड द्या, मोड द्या.
हे
नाही वाढवलं काय जे
1,05,000,
1 लाख 5 नाही.
ते
1,05,000 फक्त आज फुकट आहे.
हा, बरं.
आज बोवणी नव्हती म्हणून आपण हे खरंच
हा.
नाही, हजार नाही वाढवले.
सांगतो, 86,000चे बैल आज तुम्हाला 81,000 रुपयाला देतोय.
हा, चला घ्या मोजून, चला.
दादा द्या पैसे द्या, इकडे या.
हो नाव सांगा तुमचं, या इकडं.
चला, नाव सांगा.
हा चला, बलजबरीचा सौदा
नाव सांगा तुमचं, नाव सांगा.
सांगा, नाव सांगा.
यादवराव खंडू राऊतराय,
हो खरंच आहे, आजचा हिशोब हा
नवीन सांगा, नवीन.
निधोना.
एकदम गलत झालेला आहे.
नवीन नाव सांगा एकदा.
यादवराव खंडू राऊतराय,
यादवराव खंडू
मारत नाही, मारत
राऊतराय,
राऊतराय, राहणार
नाही.
निधोना.
यादवराव खंडू
निजोना. राऊतराय, राऊतराय.
राऊतराय राऊतराय.
राऊतराय. ठीक आहे, त्यांना 81 ला दिले, दिल्या घरी सुखी राहा.
हा, सुखी राहा.
हे
द्या पैसे मोजून घ्या शेठ, जास्त बोलून काही मजा नाही.
बरं बरं, ठीक आहे. द्या पैसे मोजून घ्या.
द्या पैसे मोजून घ्या.
नावल्यासारखी वस्तू आहे. बस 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 बस, थांबा.
डिटाक नाही आहेत का?
दोन चार चार चारच आहेत त्या.
बस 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 बस.
हा, हिरापूरचे आहेत का?
यार, हे करा तुम्ही.
बोलू का?
फक्त देवाना, फक्त जुना सन्मान आहे त्याला, नापाने आज नाही आपले, फक्त देवाना आहे. हा.
ते तुम्ही, हा. फक्त करी लेवा ना.
21 फक्त बैल दिसत 21,000.
नोट पडली. चला, या हो इकडे, या रवी, चला.
बापू, फक्त देवाना बस.
काही मागणी ते तुमले.
लावल्यासारखं 1 लाख रुपये रोज रे ताकद आल्यावर.
काही तुमच्या इष्टाची नावावर करा तुम्ही.
हा. हा?
12.
अरे, कोंबडी जेव्हा लागत हो बापू, 12.
बापू, आठ ठेवा तुम्ही. बरं, तटे नाही लेतस. तटे नाही हो, तटे नाही ना मी.
कुठं सात बारा नावर करा मी ले रवी भाऊना बी हातले.
काही बोलू नका, काही नाही.
बरं, एक करायचा हजार रुपये.
15 बी नाही म्हणतास त्या, 15 बी नाही, 14 बी नाही, 13,100 लिहा.
नाही, नाही, मग 13 तर त्याच बोलतो.
13,100, जाऊ द्या तिकडे.
चला, देव.
दिले काही?
दिले का?
त्यांचे बैल घेतले फक्त 13,100 वरून घेतले.
वरून 13,100 दिले.
13,100, चार चार दात गोरे होते.
बरं, त्यांचे बैल घरी आहेत का?
हा, घरी फोटो मध्ये पाहिले आपण.
घरी. बरं, ठीक आहे. त्यांचे बैल घरी आहेत मित्रांनो.
ते फक्त घरासारखा व्यवहार करून घेतला.
त्यांचे बैल देऊन पलटीचा व्यवहार झालेला आहे. वरून 13,000 रुपये दिलेले, 13,100 रुपये.
या दादा,
13,000 फक्त, चार चार दात वासरं आहे.
चला, नाव सांग रे, उभा राह, नाव सांग रे, नाव सांग.
सांगा, लय सांगा, नाव सांगा.
लक्ष्मण.
नाव सांगा आपलं.
नाव.
संदीप सुभाष पाटील.
संदीप सुभाष पाटील, राहणार हिरापूरचे.
संदीप सुभाष पाटील, हिरापूरचे राहणार आहे ते.
बरोबर.
हा, त्यांचे बैल घेऊन 13,100 रुपये वरून घेतलेले फक्त.
कसा केला सेठ व्यवहार आपण हा? बैला घेऊन 13,100 रुपये देणार
100 रुपये घेतलेले.
13,100,
बरोबर.
बरं,
चार चार दात वासरे
हिरापूरचे चार चार दात
चार चार दात वासरे आहेत
हिरापूरचे.
आहेत ते.
चला, छान व्यवहार झालेला आहे, एक नंबर व्यवहार झाला.
त्यांचं बी नाव घ्या. इकडे या बापू.
या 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 बापू.
चला.
हा, या ना हो.
नाव सांगावं लागेल, नाव सांगावं लागेल.
न्यूज माहिती.